अर्थात बिहारचे निवडणूक निकाल तुम्ही पाहिलेच असतील. मोदी नितीश यांचं सरकार राक्षसी बहुमताने येत आहे, पण जसजसे निकालाच्या जवळ आपण जात आहोत त्यावेळी एक गोष्ट एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाच्या अंगाने दिसून येते, ती म्हणजे कॉंग्रेसबद्दल. दिल्लीच्या निवडणुकीत ज्या कॉंग्रेसला शून्य जागा मिळाल्या त्याच कॉंग्रेसला बिहारमध्ये सुद्धा शून्य जागा मिळत आहेत की काय अशी परिस्थिती काही काळासाठी झाली होती. फक्त किशनगंज या जागेवर कॉंग्रेसचा उमेदवार आघाडीवर होता. नंतर हा कौल थोडासा सुधारला. इतका वाईट पराभव याचा विचार कधी कॉंग्रेसने केलाही नसेल. अर्थात मतचोरीच्या विषयावर राहुल गांधी कितीही रान पेटवत असले तरी कॉंग्रेसच्या या झालेल्या दारुण पराभवापासून त्यांना पळता येणार नाही. काय आहेत याची राजकीय कारणं तेच समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. अनेक राजकीय पंडित या निकालाचे आपापले तर्क देतील, भाजपच्या निवडणूक लढण्याच्या शैलीचं कौतुक होईल. मात्र लोकसभेनंतर झालेल्या मोठ्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये कॉंग्रेसचा जो सुपडा साफ होताना दिसतोय, किंबहुना असं दिसतंय की कॉंग्रेस सोबत आघाडीचा तोटा हा त्याच्या मित्रपक्षांनाही होतोय. आज बिहार निवडणुकीत कॉंग्रेस अगदी पाच पेक्षा खाली येऊन ठेपेल अशी परिस्थिती म्हणजे पक्षाचं खूप मोठं अपयश आहे. या सगळ्याचा दोष फक्त ई व्ही एम किंवा मतचोरीला देऊन जमणार नाही असं अनेक राजकीय जाणकार सांगतायत, किंवा कॉंग्रेस टिकली पाहिजे अशा विचाराचे अनेक लोक याविषयी बोलत आहेत. या मुद्द्यांच्या आडून कुठंतरी आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न कॉंग्रेस पक्ष करताना दिसतो आहे. असं का म्हटलं जात आहे त्याच्यावर एक नजर टाकूया. देशातील महत्त्वाच्या दोन आघाड्या, पहिली भाजपच्या नेतृत्वातील एनडीए आणि दुसरी कॉंग्रेसच्या नेतृत्वातील इंडिया आघाडी. पण इंडिया आघाडीतला हा सर्वात मोठा पक्ष कॉंग्रेस ठिकठिकाणी आपल्या मित्र पक्षांचा मोठा भाऊ म्हणून दिसत नाही. राज्या राज्यात जागा वाटपावरून वाद हा कळीचा मुद्दा निवडणुकांमध्ये ठरू लागलाय. महाराष्ट्रानंतर बिहारमध्ये त्याची पुनरावृत्ती होताना दिसली. बिहारमध्ये तर काही मतदारसंघात तो वाद शेवटपर्यंत सुटला नाही आणि मैत्रीपूर्ण लढतींच्या नावाखाली तिथे आघाडी होऊ शकली नाही. ज्यावेळी भाजपला शह देण्याचा विषय येतो त्यावेळी आपापसातील इंडिया आघाडीतील मतभेद अजूनही त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरत आहेत. तसं म्हणायला गेलं तर केजरीवालांची आम आदमी पार्टी ही इंडिया आघाडीचा घटक, मात्र पंजाब आणि दिल्लीत ते कॉंग्रेससोबत लढत नाही. त्याचा तोटा पंजाबमध्ये कॉंग्रेसला आणि दिल्लीत आम आदमी पक्षाला झाला. त्यावेळी कॉंग्रेसला शून्य जागा आल्या, मात्र तरीही कॉंग्रेसने आम आदमी पक्षाला विरोध करण्याचं सोडलं नाही. अर्थात याचा फायदा भाजपला झाला. महाराष्ट्रात अशाच पद्धतीचा वाद हा काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत अनेक ठिकाणी दिसला. त्याची चर्चा अजूनही होत आहे. त्यामुळे जरी इंडिया आघाडी अस्तित्वात असली तरी भाजप विरोधात तिची वज्रमूठ म्हणावी तेवढी पक्की नाही. याचा फायदा भाजपला होतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याच्यावर बोलताना म्हणाले की काँग्रेसला सध्या एम I am पेक्षाही कमी जागा बिहारच्या निवडणुकीत मिळताना दिसत आहे. मुळात भाजपला हेच पाहिजे आहे की इंडिया आघाडीतील मित्रपक्षांची एकी तुटावी किंवा काँग्रेसला इंडिया आघाडीतील इतर पक्षांसोबत झुकतं माप घ्यावं लागलं. या सगळ्यातून येणाऱ्या निवडणुकांमध्ये काँग्रेस कसा मार्ग काढते हे पाहण्यासारखं असेल. कारण लोकसभेनंतर कुठेतरी आता काँग्रेस हा चांगला पर्याय म्हणून उभारी घेत असताना त्यानंतर झालेल्या सलगच्या विधानसभांमधील पराभवामुळे काँग्रेसचं भविष्य पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं दिसतंय. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? की तुम्ही सुद्धा या सगळ्या मागे वोट चोरी हाच एक विषय असल्याचं मानता? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.